येळकोट येळकोट, जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर मित्रांनो, दक्षिण भारतातील सर्वाधिक मोठी जत्रा माळेगाव जत्रा ही अठरा डिसेंबरपासून सुरू झालेली आहे. तर यावर्षी लवकरात लवकर येऊन तुम्ही या जत्रेचा अनुभव घेऊ शकता. तर या जत्रेची संपूर्ण माहिती व हिचा संपूर्ण जानकारी तुम्हाला मी आज देणार आहे आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर जत्रा लवकर तुम्ही लवकरात लवकर येऊन जा. तर बघू शकता तुम्ही, पालखी निघालेली आहे मित्रांनो आणि पालखीची मी शूटिंग करत आहे. तर हे मुख्य द्वार आहे मधामध्ये जाण्याकरिता आणि इथेच पालखी आलेली असल्यामुळे मी पालखीची तुमच्यासाठी शूटिंग घेतलेली आहे. तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला रोजच्यासारखा आजचा हा ब्लॉग व्हिडिओ नक्की आवडेल. तर पालखी बघा तुम्ही, पालखीवरती त्यांनी भंडारा उधळीत आहेत आणि पालखी जात आहे मंदिरामध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला इथं पशु प्रदर्शन, तुम्हाला कृषी प्रदर्शन सर्व काही पाहायला मिळतील. तुम्हाला एका लाखापासून जे अकरा करोड रुपयापासून घोडे देखील पाहायला मिळतील. तुम्हाला सर्व काही माहिती आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये देणार आहे. तर पालखी गेल्यानंतर मित्रांनो, आपण तुम्हाला मोठमोठाले आगाशी पाळणे देखील दाखवणार आहे आजच्या या ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर सर्व काही इन्फॉर्मेशन तुम्हाला माळेगावची मिळून जाईल. तर लवकरात लवकर आमच्या चॅनलला तुम्ही फॉलो करा, ताकी तुम्हाला सर्व काही माळेगावचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर बघा तुम्ही, गगनचुंबी आकाशी पाळणे देखील उपलब्ध आहेत या जत्रेमध्ये आणि तुम्हाला सर्वाधिक स्वस्त सामान हे माळेगाव यात्रेमध्ये घ्यायला, खरेदी करायला मिळेल. जर बाहेर पाचशे हजार रुपयाला जी वस्तू असते ना मित्रांनो, ती ती दो दीडशे ते दोनशे रुपयाच्या मधामध्ये तुम्हाला या माळेगावच्या यात्रेमध्ये खरेदी करायला मिळेल. तुम्ही भाव नाही करू शकणार, इतकं स्वस्तली सामान माळेगाव यात्रेमध्ये मिळत असतं. त्यासाठी खूपच भाविकांची गर्दी दरवर्षी माळेगावच्या यात्रेला होत असते आणि कडाक्याची थंडी पडल्यामुळे मित्रांनो खूपच मजा येते माळेगाव यात्रेला. तर तुम्ही आतापर्यंत कधी आला नसाल तर लवकरात लवकर येऊन जा माळेगावला.